आज या ठिकाणी राणुआईच्या यात्रा उत्सवाच्या निमित्ता निमित्ताने जो काही कुस्त्यांचा जो हंगामा झाला तो अत्यंत उत्साहामध्ये पार पडला. वरुण राजाची थोडीशी अवकृपा या ठिकाणी झाली आणि खूप नामांकित पहिलवान सगळ्या महाराष्ट्रातून अनेक जिल्ह्यांमधून या ठिकाणी आलेत. अनेक वस्ताद मंडळी या ठिकाणी आलेत. त्या सगळ्या वस्तादांचं, पहिलवानांचं मी राणुआई उत्सव समितीच्या वतीनं, यात्रा कमिटीच्या वतीनं, ग्रुप ग्रामपंचायत आमच्या आगर खानापूर ग्रामपंचायतच्या वतीनं सगळ्या मल्लांचं या ठिकाणी स्वागत करतो. जवळपास एक लाख रुपयाची जवळपास बक्षिसं या ठिकाणी वाटली गेलेली आहेत. आता शेवटची कुस्ती जी काही इनामाची सगळ्यात मोठी कुस्ती होती ती विनोद सालकर हे अकोल्याचे आपले पैलवान आहेत, यांनी ही कुस्ती या ठिकाणी जिंकली आणि त्यांच्या बरोबरीनं समाधान सदगीर हे सुद्धा आपल्या सिन्नरचे आहेत, त्यांनी ही कुस्ती या ठिकाणी अत्यंत निकाली काढली आणि या निमित्ताने खूप चांगल्या कुस्त्या आमच्या सगळ्या पंचक्रोशीतील सगळ्या भाविकांना पाहायला मिळाल्यात. हे आमचं पहिलं वर्ष आहे आणि पहिल्या वर्षाच्या मानाने खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळाला. जवळपास दोनशेच्या वर पैलवान आले होते, परंतु पाऊस जास्त काळ चालल्यामुळं आम्ही जे काही निकाली कुस्त्या आणि ज्या मोठ्या इनामाच्या कुस्त्या होत्या त्याच या ठिकाणी घेतल्यात. ज्यांनी ज्यांनी देणगी दिली त्यामध्ये अमितदादा भांगरे असतील, जगनशेठ देशमुख असतील, डॉक्टर नितीनजी चासकर असतील, आमच्या आजोबांच्या स्मरणार्थ आम्ही स्वतः, त्याचबरोबर आमचे कैलासवासी भीमाजी बाळाजी नवले यांच्या स्मरणार्थ किरण नवले, त्याचबरोबर आमचे कारभारी महिपती नवले यांच्या स्मरणार्थ रमेश नाना नवले, आमचे बंधू स्वप्नीलजी नवले यांच्या स्मरणार्थ श्रीकांतजी नवले आणि जगनशेठ देशमुख या सगळ्या देणगीदार ज्यांनी मोठ्या मोठ्या या ठिकाणी कुस्त्या लावल्या त्या सगळ्या देणगीदारांचं, त्याचबरोबर आगर खानापूर ग्रामस्थांनी सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवला, त्या सगळ्या देणगीदारांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आज या यात्रेच्या निमित्तानं एवढंच सांगतो, पुढच्या वर्षी याहीपेक्षा जोरात संपूर्ण तालुक्यामध्ये सगळ्यात मोठा कुस्त्यांचा आखाडा आमच्या राणुआईच्या यात्रेच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या मल्लांचं, पंचांचं, वस्तादांचं जे काही सहकार्य लाभलं त्या सगळ्यांच्या सहकार्याबद्दल आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आज या ठिकाणी राणाई यात्रेच्या निमित्त जो कुस्त्याचा हंगामा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भरवण्यात आला होता, त्या हंगामाला उत उत चांगला प्रतिसाद या ठिकाणी मिळालेला आहे. सर्व जिल्ह्यातून, नगर जिल्हा असेल, नाशिक जिल्हा असेल, पुणा जिल्हा असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणातून नामांकित पैलवान या ठिकाणी आले आणि त्यांनी आपले खेळ दाखवले. त्याबद्दल मी आलेल्या सर्व पैलवानांचे राणुआई यात्रा कमिटीच्या वतीने, सर्व खानापूर ग्रामस्थांच्या वतीने आणि खानापूर आगर ग्रामपंचायतच्या वतीने अभिनंदन करतो आणि पुढील वर्षी याहीपेक्षा मोठा हंगामा या ठिकाणी भरवण्यात येईल, तेव्हा सर्व क- कुस्तीगार पैलवानांना आवाहन करतो की पुढच्या वर्षी मोठ्या प- संख्येने आपण या हगाम्यास उपस्थित राहावे आणि आमच्या गावाची शोभा वाढवावी अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि या ठिकाणी कुस्त्यांसाठी सर्व ग्रामस्थ, पंचक्रोशीतले सर्व क- कुस्ती शौकीन हे मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले. सर्वांचे यात्रा कमिटीच्या वतीने, ग्रामपंचायतच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.